ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पाबळ इथे संत शिरोमणी सावता महाराज यांच्या अखंड हरिनाम सप्ताहाचा दिव्य सोहळा पार पडला. या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन संत सावता महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं. संत सावता महाराज प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक आणि विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमानं हा सोहळा पार पडलाय. अखंड हरिनाम सप्ताह सोहळा सप्ताहामध्ये काकडा आरती तसेच ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, कीर्तन, हरिजागर यासह अन्य धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यावेळी अनेक दिग्गज कीर्तनकार यांनी कीर्तनामधनं पंचक्रोशीमधील भक्तांना मार्गदर्शन केलं. तर अनेक दानशूर व्यक्तींच्या माध्यमामधनं हे देवालय उभं करण्यात आलंय. 4 दिवस चाललेल्या या सप्ताहाची सांगता शुक्रवारी करण्यात आली. हरिनामाचं स्मरण करत मिरवणूक काढण्यात आली आणि मंदिराच्या समोरील मंडपामध्ये महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संत शिरोमणी सावता महाराज ट्रस्टी आणि कमिटी आणि समस्त माळवाडी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. तर यावेळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विकास नाना गायकवाड यांनी भेट देऊन मार्गदर्शन केलं.
लोकांना एक चांगले विचार पसरवण्याचं काम संत गाडगे महाराज यांच्या काळापासून त्या ठिकाणी चालू आहे. खऱ्या अर्थानं संत गाडगे महाराज त्यावेळेस काल्याचे कीर्तन गावगाड्यात जाऊन संध्याकाळी गावामध्ये त्या ठिकाणी कीर्तन सेवा द्यायचे, प्रवचन सेवा द्यायचे आणि त्यामधून समाज प्रबोधन करण्याचं काम ते करत होते. आज या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं भाविकमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. येणारा काळ जरी निवडणुकांचा असेल तरी देखील कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमानिमित्त मी नेहमी या भागात येत असतो, गेली अनेक वर्षे येतो आणि खऱ्या अर्थानं आता ही संधी उपलब्ध झालेली आहे. अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी सगळ्यांसाठी की एवढी मोठी संधी उपलब्ध होत असताना या भागातली मायबाप जनता गेली 8 वर्ष आमच्या सामाजिक कामामध्ये, समाजकारणामध्ये जवळून पाहिल्यामुळे तुम्ही एवढ्या उंचीवरती नेऊन पोहोचवण्याचं काम आम्हाला केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून एवढी मोठी संधी आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या तरुणाला मिळालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जर ह्या संधीचं सोनं करता आलं तर यापेक्षाही मोठं सामाजिक काम या परिसरामध्ये उभं करू, हा शब्द या मंदिरातून तुम्हाला देतो. आणि पुनश्च एकदा तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या अडचणी येतील, माझ्याकडून काही तुम्हाला माझ्याकडे काही कामं निघतील तर प्रभू तुम्हाला प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी मान सन्मान दिला जाईल, एवढा शब्द देतो आणि पुनश्च एकदा या सप्त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.